अवसायनात काढलेल्या जिल्ह्यातील पाच सहकारी बँकांचे परवाने रद्द होणार आहेत. याबाबत कार्यवाही करण्याच्या सूचना सहकार विभागाच्या अप्पर निबंधकांनी दिल्या आहेत. याबाबत तातडीनं रिझर्व्ह बँकेला प्रस्ताव सादर करा असंही त्यांनी सांगितलं. कारवाई झालेल्यांमध्ये इचलकरंजीतील चार तर गडहिंग्लजच्या एका बँकेचा समावेश आहे. याखेरीज Kolhapur विभागातील चोवीस बँकांवर पालक अधिकारी नियुक्त करण्याचीही सूचना देण्यात आली आहे. सहकार क्षेत्रात आर्थिक संस्था चालवणं अत्यंत कठीण असतं. बऱ्याच वेळा संचालक किंवा त्यांचे कुटुंबीय आणि मित्रमंडळींच्या आग्रहाखातर किंवा दबावावरून मनमानी पद्धतीनं कर्ज वाटप केलं जातं. त्यातून कारभारामध्ये उलटसुलट नोंदी करणं, चुकीचे रेकॉर्ड्स बनवणं, थकबाकी मोठ्या प्रमाणात वाढणं असे प्रकार घडतात आणि ती बँक डबघाईला आल्यावर सहकार खात्याकडून अवसायनात काढली जाते. अशाच प्रकारे नातेवाईकांच्या नावे नियमबाह्य कर्ज वाटप, एन पी ए पाच टक्क्यांपेक्षा जास्त होणं, चुकीच्या कारणासाठी बँकेतील पैसे खर्च करणं अशा कारणांमुळे तीन जिल्ह्यातील चव्वेचाळीस बँकांच्या कामकाजाबाबत अप्पर निबंधक मिलिंद आकरे यांनी आढावा बैठक घेतली. या बैठकीला विभागीय सहनिबंधक डॉक्टर महेश कदम, जिल्हा उपनिबंधक नीलकंठ करे यांच्यासह सांगली आणि सातारा जिल्हा उपनिबंधक तसंच अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत Kolhapur जिल्ह्यातील अवसायनात काढलेल्या शंकरराव पुजारी नूतन सहकारी बँक, इचलकरंजी सहकारी अर्बन बँक, शिवम सहकारी बँक इचलकरंजी, साधना सहकारी बँक इचलकरंजी, गडहिंग्लजमधील शिवाजी सहकारी बँक या पाच बँकांच्या कामकाजाबाबत चर्चा करण्यात आली. ज्या बँकांचा एन पी ए पाच टक्क्यांपेक्षा जास्त आहे या संदर्भात लेखापरीक्षण अहवालामध्ये ज्या त्रुटी दाखवल्या आहेत त्यानुसार कार्यवाही करून थकीत कर्ज वसूल करण्याच्या सूचना आकरे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. तर ज्या बँकांची थकीत रक्कम वसूल होण्यात अडचणी आहेत अशा बँकांच्या मालमत्ता विक्री तसंच कर्जदारांच्या मालमत्तेवर बोजा चढवून त्यांची लिलाव पद्धतीनं विक्री करावी अशी सूचना या बैठकीत देण्यात आली. Kolhapur, सांगली, सातारा या तीन जिल्ह्यातील चोवीस बँकांचं कामकाज रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे होत नाही. या बँकांच्या कामकाजात अनेक त्रुटी आढळल्या आहेत, त्यामुळे या बँकांवर आता पालक अधिकारी नियुक्त करून एकतीस मार्चपर्यंत त्या आर्थिक अडचणीतून बाहेर आणण्यासाठी प्रयत्न करा अशा सूचनाही आकरे यांनी दिल्या. तसंच अवसायनात काढलेल्या बँकातील ज्या संचालक मंडळानं गैरव्यवहार केलाय त्यांच्या मालमत्तेवर बोजा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू करण्याची सूचना बैठकीत करण्यात आली. तसंच या बँकांचे परवाने रद्द करण्याबाबतही रिझर्व्ह बँकेकडे तातडीनं प्रस्ताव पाठवावा अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत.